खांबला ते अक्राणी महल रस्ता खडीकरण व डांबरीकरण करा व सहा तुटलेले पूल बनवा, बिरसा फायटर्सची मागणी. कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांना निवेदन. खांबला ते अक्राणी महल पाच किलोमीटरचा मुख्य रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा व रस्त्यावरील सहा तुटलेले पूल तात्काळ बनवा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, सुरेश पवार, रामदास मुसळदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत येणारा खांबला ते अक्राणी महल हा पाच किलोमीटरचा रस्ता अत्यंत धोकादायक झाला आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्ता पूर्णपणे उखडला असून रस्त्यावरील सहा पूल पूर्ण तुटलेले आहेत. या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. या रस्त्यावर अनेक अपघात होत असून प्रवाशांना गंभीर दुखापत होत आहे. या रस्त्याची बांधकाम विभाग दुरुस्ती करते किंवा नाही ही शंका आहे. कागदोपत्रीच दुरुस्ती करून मोठा भ्रष्टाचार होत असल्याचे प्रथमदर्शनीच दिसून येते, कारण रस्ता असून नसल्यासारखा झाला आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत येणारा खांबला ते अक्राणी महल पाच किलोमीटरचा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करण्यात यावा व तुटलेले सहा पूल पुन्हा नव्याने बनवण्यात यावेत, हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून बांधकाम विभागास देण्यात आला आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, धडगाव, नंदुरबार.